Hindu Rashtra आणि अखंड भारत स्वप्न आहे की जुमला आहे? अखंड भारत आणि हिंदू राष्ट्र जुमला. जवळजवळ शंभर वर्ष झाली हिंदू तरुणांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मायाजाळात फसवत आला आहे. तरुणांमध्ये तिरस्काराची आग निर्माण करत आला आहे. या तरुणांना आमिष दाखवण्यासाठी संघाच्याकडे दोन जुमले आहेत, एक हिंदू राष्ट्र आणि दुसरे अखंड भारत. चला आज हे जुमले उघड करूया. पहिला जुमला हिंदू राष्ट्र. संघ नेहमी म्हणतो की भारतात हिंदूंची मालकी प्रस्थापित करणे हा त्यांचा उद्देश आहे. याचा अर्थ आजपर्यंत स्वतंत्र भारतात हिंदूंचे योग्य प्रतिनिधित्व झालेले नाही. म्हणजे स्वतंत्र भारताचे बहुतेक पंतप्रधान, मंत्री, मुख्यमंत्री, अरे अरे थांबा, हे तर बहुतेक हिंदू राहिलेले आहेत. ठीक आहे, आपण इतर क्षेत्रे पाहूया. न्यायाधीश, अधिकारी, उद्योगपती. अरे अरे थांबा, परंतु हे देखील बहुतेक हिंदूच आहेत. ठीक आहे, चला लेखक, कवी, समाजसेवक. थांबा मित्र हो, हे पण होय, ते सुद्धा हिंदूच आहेत. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचे काय? प्रसार माध्यमांचे मालक, चालवणारे किती हिंदू आहेत? अरे थांबा मित्र हो, ते सुद्धा हिंदूच आहेत. आपल्या सीमेचे रक्षक म्हणजे लष्कर प्रमुखही हिंदूच आहेत. या देशातील ऐंशी टक्के नागरिक हिंदीचे अनुयायी आहेत आणि त्यांचे प्रतिनिधित्व सर्वच क्षेत्रात या बहुसंख्यतेनुसार झाले आहे. मग भारताला हिंदू राष्ट्र बनवण्यात अर्थ काय आहे? संघाचे आणखी एक मायावी तर्क म्हणजे हिंदूंना धोका आहे आणि तेही हिंदू राष्ट्रातच ते सुरक्षित राहतील. हिंदू इतके कमकुवत आहेत का की इतर धर्माच्या एकत्रित लोकसंख्येच्या तुलनेत हिंदूंची लोकसंख्या चौपट असूनही ते सुरक्षित नाहीत? आणि हेही लक्षात ठेवा की हिंदू लोकसंख्येमध्ये बहुसंख्य असणे, ऐंशी टक्के प्रमाण असणे हे कधीही जाणार नाही. या सरकारच्या आकडेवारीच्या आधारे आम्ही जगा भारतच्या मागील व्हिडिओमध्ये हे सिद्ध केले होते. मग संघ कोणत्या धोक्याबद्दल बोलत आहे? हा सगळा भ्रम आहे आणि हे फक्त आपणच नाही तर खुद्द भारताचे गृह मंत्रालयच सांगत आहे. तेच गृह मंत्रालय जे मोदीजींच्या मंत्रिमंडळात अमित शहा यांच्याकडे आहे.
पाकिस्तान हे मुस्लिम राष्ट्र असल्याने भारताने हिंदू राष्ट्र व्हावे असेही संघाचे म्हणणे आहे. अप्रतिम तर्क. अहो, आता भारत पाकिस्तानला आपला गुरु मानून पुढे जाईल का? मुस्लिम वर्चस्व प्रस्थापित करण्याच्या नादात गरीब पाकिस्तानींना केवळ अस्थिरता, मागासलेपणा आणि हिंसाचार मिळाला आहे. आम्हाला असे एका धर्माचे वर्चस्व नको आहे. आम्ही भारत आहोत. पाकिस्तान एक रंगाचा असू द्या, आपल्या भारतात सर्व रंग राहतात, आपल्यात राहतात आणि इथून पुढेही राहतील. संघाच्या या सर्व मायावी विधानांची आम्ही खिल्ली उडवली असती आणि त्यांना बाजूला ठेवले असते, पण असे होते की यामुळे धार्मिक अल्पसंख्याकांविरुद्ध हिंसाचार वाढतो आणि यासाठी तुरुंगात कोण जाते? तर गरीब हिंदू. आजच्या भारतात श्रीमंत अधिक श्रीमंत अधिक श्रीमंत आणि अधिक श्रीमंत होत आहे आणि गरीब हिंदू हिंसाचाराच्या मायाजाळात अडकत आहे. मग सांगा की हिंदूंना खरंच धोका कुणाकडून आहे? आता दुसऱ्या मोठ्या जुमल्याकडे येत आहोत, अखंड भारत. थांबा, हे खूप महत्वाचे प्रश्न आहेत. ते कोणत्या नकाशाबद्दल बोलत आहेत हे तुम्हाला माहित आहे का? हा तो नकाशा आहे. संघ त्याला अखंड भारताचा नकाशा म्हणतो. अफगाणिस्तान पासून जावा आणि सुमात्रा बेटांपर्यंत पसरलेल्या अविभाज्य प्रदेशाला आर एस एस अखंड भारत असे नाव देते. हे सर्व स्वतंत्र देश आणि प्रदेश एकत्र करून एक राष्ट्र निर्माण करणे हे त्यांचे एक दिवास्वप्न आहे. हे हिंदू राष्ट्रापेक्षाही मोठा जुमला आहे. या देशांना माहित आहे का की संघ त्यांना आपले पूर्वज राज्य मानतो आणि ते लवकरच मायदेशी परतणार आहेत? नागपुरात राहणाऱ्या काही पुरुषांकडून लवकरच त्यांच्या जागेचे नियम आणि कायदे ठरवले जातील असा संदेश या भागात राहणाऱ्या नागरिकांना मिळाला आहे का? शेवटी या स्वतंत्र आणि स्वाभिमानी देशांना भारतात विलीन करण्यासाठी संघाची कोणती योजना आहे? आणि हो, अखंड भारताच्या या प्रकल्पात मुस्लिम, ख्रिश्चन, बौद्ध आणि अनेक धर्म आणि सांप्रदायिक विविधतेने अनेक भरलेली राष्ट्र आहेत. अखंड भारत असेल असे गृहीत धरले तर हिंदुस्थानात हिंदू अल्पसंख्याक होण्याची संघाची भीती खरी ठरेल.
संघाचा हा जुमला हिंदूंसाठी मोठी आपत्ती आहे. बघा, संघाचे पहिले जुमल्यामुळे दुसरा जुमला धोक्यात आला आहे. अशी बेताल विधाने करून, जुमले घोषित करून हिंदू तरुणांना द्वेषाच्या आणि द्वेषाच्या आगीत ढकलणाऱ्या संघापासून खरे तर हिंदूंना धोका आहे. म्हणून जर कोणी तुमच्याकडे हे जुमले घेऊन येत असेल तर त्याला एकच उपचार लागू करा. आम्ही मांडलेले प्रश्न कृपया त्यांना विचारा आणि द्वेष करणाऱ्यांच्या संगतीपासून दूर राहा. तोपर्यंत जय हिंद.